आश्चर्य वाटण्यासारखी घटना आहे, पण निसर्ग कधी कोपेल काही सांगता येत नाही. इथिओपियात सुमारे 10,000 वर्षांपासून शांत असलेल्या ज्वालामुखीचा रविवारी स्फोटक उद्रेक झाला आणि त्यातून तयार झालेल्या राखेचं वादळ ओमान, येमेन मार्गे पुढे उत्तर भारतात थेट महाराष्ट्रात येणार असल्याचा इशारा इंडिया स्कायमेट या हवामान संस्थेनं दिला आहे. यामुळे आता देशातल्या अनेक फ्लाईट्स देखील कॅन्सल करण्यात आल्या आहेत. पण इतक्या लांबवर हे राखेचं वादळ कसं पसरणार आणि संपूर्ण भारतभर याचा नेमकी काय परिणाम होणार आहे, सांगते. इथिओपियातील एर्टी अले या ज्वालामुखीचा रविवारी सकाळी 8:30च्या सुमारास स्फोटक उद्रेक झाला. त्यानंतर त्याचं समुद्रालगतचं ओमान आणि येमेनकडे राखेचे ढग झाले. भारताला त्या हवामानाचा विचार करता हे राखेचे ढग 100 ते 120 किलोमीटर प्रतितास वेगानं सध्या पुढे सरकत आहेत. आज संध्याकाळी हे ढग पश्चिम भारतात प्रवेश करतील आणि रात्री 10च्या सुमारास राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाबसह वायव्य महाराष्ट्रात प्रवेश करणार असल्याचंही या संस्थेचं मत आहे. अति उष्ण असलेले हे ढग उघड्या डोळ्यांनी पाहणं अगदीच शक्य नाही. ही राख 15,000 ते 45,000 फूट उंचीवर असून त्यात ज्वालामुखीची राख, सल्फर डायऑक्साईड आणि कार्बन किंवा काही खडकांचे अतिशय बारीक कण सुद्धा आहेत. यामुळे आकाश अगदी गढूळ आणि धूसर दिसण्याची शक्यता आहे. हवाई वाहतुकीसाठी सुद्धा हे वातावरण अतिशय तणावपूर्ण असणार असल्याचं म्हटलं जात आहे आणि हाच धोका लक्षात घेऊन एअर इंडियानं आपल्या कित्येक फ्लाईट्सही कॅन्सल केल्या आहेत. या कॅन्सल फ्लाईटचं टाइम टेबल तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता. या राखेच्या वादळातील बारीक कण आणि विषारी वायू आरोग्यासाठी, विशेषतः फुफ्फुसं आणि डोळ्यांसाठी अत्यंत हानिकारक असतात. त्यामुळे श्वसन संस्थेचे आजार वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते.